श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचा आपण चिंतन करतोय. ते चिंतन करत असताना ब्रह्मज्ञान प्राप्त झालेल्या, ब्रह्मसाक्षात्कार प्राप्त झालेल्या आपल्या शिष्याला एक अंतिम उपदेश आचार्य करतायत. तो उपदेश करत असताना आचार्यांनी सांगितलं, तूष्णीम मौनम प्राप्य तूष्णीम भव सदा मुने. मौन धारण केलं पाहिजे. मौन धारण केलं पाहिजे म्हणजे काय? तो जो ज्ञानी पुरुष आहे त्याचं मौन कसं असलं पाहिजे हे आता आचार्य सांगणार आहेत. परंतु तो विचार पाहण्यापूर्वी 425 ते 427 या श्लोकांचं एकत्र पठण करूया.
स्वमेव सर्वथा पश्यन् मन्यमानस्वमद्वयं स्वानंदमनुभुञ्जानः कालं नय महामते. अखंड बोधात्मनि निर्विकल्पे विकल्पनं व्योम्नि पुरः प्रकल्पनं तदद्वयानंदमयात्मना सदा शांतिं परामेत्य भजस्व मौनम्. तूष्णीमवस्था परमोपशांतिर्बुद्धेरसत्कल्पविकल्पहेतोः ब्रह्मात्मना ब्रह्मविदो महात्मनो यत्राद्वयानंदसुखं निरंतरम. यत्राद्वयानंद सुखं निरंतरम, जिथे अद्वय आनंद सुख राहतं त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये स्थिर होऊन ब्रह्मवेत्ते ब्रह्मज्ञानी महात्मे ब्रह्मरूप होऊन ज्या आनंदानुभवामध्ये स्थित होऊन त्याचा अनुभव करतात त्याच्यासाठीचं हेतुभूत बुद्धीची मौनावस्था हेच परमकारण आहे. त्यामुळे विषयाचं चिंतन न करता, आता विषयाचं चिंतन हे स्वहेतूने होणार नसलं तरी प्रारब्ध हेतूने होत असेल, परंतु त्यासाठी म्हणून नित्य ब्रह्मचिंतनाचा प्रयत्न केला पाहिजे, त्यासाठी मौन धारण केलं पाहिजे. हा सगळा जो विचार आहे तो सांगत असताना मौन कोणत्या स्वरूपाचं असलं पाहिजे हे आता आचार्य सांगतायत. आचार्य म्हणतायत 528वा श्लोक, नास्ति निर्वासनान् मौनात् परं सुखकृदुत्तमं विज्ञातात्मस्वरूपस्य स्वानंदरसपायिनः. म्हणतायत विज्ञातात्मस्वरूपस्य, विज्ञात आत्मस्वरूप, विज्ञातात्मस्वरूप, विज्ञातात्मस्वरूपस्य ज्याने आपल्या आत्मस्वरूपाला जाणलेला आहे असा, विज्ञातम आत्मस्वरूपम येन सहा विज्ञातात्मस्वरूपः, त्याचं विज्ञातात्मस्वरूपस्य स्वानंदरसपायिनः, स्वानंदरसपायिन, स्वानंदरसाचं पान करणाऱ्या पुरुषासाठी निर्वासनात मौनात, निर्वासन वासनारहित मौनाहून परम उत्तमम सुखकृत नास्ति, अधिक सुखदायक काहीही नाहीये, अधिक सुखदायक काहीही नाहीये.
ज्याने आपल्या आत्मस्वरूपाला जाणलेलं आहे आणि त्या स्वानंद रसाचं पान करत आहे अशा पुरुषाला, अशा पुरुषासाठी वासनारहित मौनाहून श्रेष्ठ उत्तम सुखदायक इतर काहीही नाही. इथे वासनारहित असं म्हटलंय. वासनेचा विचार पूर्वी आलाय, परंतु वासना म्हणजे काय याची व्याख्या पाहूया. वासना म्हणजे काय तर दृढ वासनया त्यक्त, दृढ भावनया त्यक्त, दृढ भावनया त्यक्त पूर्वापर विचारणम यदादानम पदार्थस्य किंवा प्रपंचस्य वासनासा प्रकीर्तिता. वासनासा प्रकीर्तिता म्हणजे काय? दृढ भावनया त्यक्त पूर्वापर विचारणम. त्यक्त पूर्वापर विचारणम म्हणजे पूर्व अपर, सारासार विचार. दृढ भावनया त्यक्त, त्यक्त त्याग केला, दृढ भावना, दृढतेने, निश्चयाने. पहिल्यांदा काय केलंय तर पूर्वापर विचार, सारासार विचार टाकून दिलेला आहे. सारासार विचार न करता दृढ भावनया, दृढ भावनेने. आता दृढ भावनया हे त्यक्त पूर्वापर विचारणमकडे जात नाही, त्याचा अन्वय त्यक्त पूर्वापर विचारणम याच्याशी नाहीये. केला तरी हरकत नाही, कारण सारासार विचार आपण मुद्दामून केलेला नाहीये असाच तो होतो. असो, सारासार विचार न करता दृढ भावनेने यत प्रपंचस्य आदानम, जे प्रपंचाचं किंवा पदार्थाचं आदान आहे, ग्रहण आहे, त्याला वासना असं म्हणतात. म्हणजे काय, हाती काहीच लागलं नाही. थोडक्यात काय, एखादी गोष्ट झाल्यानंतर मी हे असं का केलं असा जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो त्यावेळेला लक्षात घ्यायचं तो वासनेचा परिणाम आहे म्हणून. एखाद्या पदार्थाचं आदानम किंवा ग्रहण सुखकारक आहे, दुःखकारक आहे, परिणामी दुःखकारक आहे, परिणामी सुखकारक आहे, कसंही का असेना, त्यासाठीचा विचार न करता, त्यासाठीचं चिंतन न करता ज्या वेळेला मी त्याचं ग्रहण करतो, त्या पदार्थाचं, सारासार विचार न करता तो पदार्थ अनुभवतो, स्वीकारतो, यालाच वासना असं म्हणतात.
जोपर्यंत ही वासना अंतःकरणामध्ये आहे, जोपर्यंत ही वासना अंतःकरणात आहे किंवा वासना आहे, तोपर्यंत ती सुखपूर्वक राहू देत नाही. ती जीवनामध्ये दुःख निर्माण करतेच करते. आणि त्यातूनही होतं असं, त्या पदार्थांच्या ग्रहणाने ती वासना ही बलवान होत जाते. लक्षात घ्या, त्या पदार्थांच्या ग्रहणाने ती वासना बलवान होत जाते. एकदा एखाद्या पदार्थाचं ग्रहण केलं की त्यानंतर ती नवीन वासनेला जन्म देते किंवा मूळ वासनेला अधिक दृढ करत जाते. त्यामुळे एकातून एक, एकातून एक, एकातून एक अशी ती मालाच तयार होते. त्यामुळे ज्याला आत्यंतिक सुखाचा अनुभव करायचा आहे त्याला या वासनेचा त्याग केलाच पाहिजे. आणि मग कशा स्वरूपाची आहे ही? सर्व स्वरूपांची आहे. वासनेचं एकच स्वरूप आहे असं सांगता येत नाही, कारण जेवढे पदार्थ तेवढ्या वासना, जेवढे जीव तेवढ्या वासना. प्रत्येकाची वासना त्याचं स्वरूप भिन्न असेल, परंतु स्वरूप एकच आहे. बाह्यरूप वेगवेगळं असेल पण स्वरूप एकच आहे. त्या पदार्थाच्या ठिकाणी, विषयाच्या ठिकाणी असणारी सुखबुद्धी, त्या विषयाच्या ठिकाणी असणारी सुखबुद्धी, आस्तिक्य बुद्धी, हा पदार्थ मला भविष्यात किंवा कधीतरी सुख देईल हा जो भाव आहे तो ब्रह्मज्ञान झाल्यानंतर जोपर्यंत ही वासना नष्ट होत, लक्षात घ्या, ब्रह्मज्ञान झाल्यानंतर जोपर्यंत ही वासना नष्ट होत नाही तोपर्यंत ती त्या ज्ञानी पुरुषाला प्रवृत्ती मार्गामध्ये ठेवेल. आता याला आधुनिक भाषेमध्ये काउंटर इंट्युटिव्ह म्हणतात. थोडक्यात काय, ह्याच्यामध्ये व्याघात वाटतो. ब्रह्मज्ञान झाल्यानंतर वासना कशी राहील? वासनांचा संपूर्ण नाश झाल्याशिवाय ब्रह्मज्ञान कसं होईल? परंतु ब्रह्मज्ञान, वासना आणि अंतःकरण शुद्धी याचा विचार करत असताना अत्यंत सोपं सांगायचं तर ब्रह्मज्ञान झाल्यानंतर हा जो देह चालतोय तो त्या वासनांच्याच योगावरती चालतोय, संस्कारांच्या योगावर चालतोय. त्यामध्ये मग शुद्ध असतील वासना, अशुद्ध असतील.
आणि वासनेची व्याख्याच करत असताना दृढ भावनया त्यक्त पूर्वापर विचारणम हे जे म्हटलं ते हेच आहे. ते करत असताना त्यक्त पूर्वापर विचारण म्हणजे ते करत असताना त्याच्या ठिकाणी स्वतः करतोय हा भाव नसेल, त्याच्याकडून नवीन कर्म निर्माण होणार नाही, परंतु प्राप्त होणारं जे सुखदुःख आहे ते मात्र त्याला अनुभवावं लागेल. पुन्हा एकदा आठवण करून देताना मागे जो आपण प्रारब्धम बलवत्तरम खलु विदाम हा जो विचार पाहिला त्यामध्ये विदाम प्रारब्धम बलवत्तरम खलु, त्यांना त्याचा भोग घ्यावाच लागतो. किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरा जो विचार पाहिला तिथे परोक्ष ज्ञानी आणि अपरोक्ष ज्ञानी या दोघांच्या संबंधाने विचार करता येऊ शकतो, जिथे म्हटलं प्रज्ञावान अपि पंडितोपि चतुरोप्यत्यंत सूक्ष्मात धृक् व्यालीढस्तमसा न वेत्ति बहुधा संबंधितोपि स्फुटम. आणि म्हणून तिथे पुढे म्हटलं वासना तानवम यत मुक्तीम प्राहुस्तदिह मुनयो वासना तानवम यत. मुक्ती म्हणजे काय तर वासना तानवम, ह्या वासनांना क्षीण करणं हीच मुक्ती आहे आणि ही जीवन मुक्ती आहे. यामध्ये दोन विचार प्रवाह आहेत, दोन मतप्रवाह आहेत. यातील एका मतप्रवाहाचं अनुसरण करत असताना, एका मतप्रवाहाच्या विचाराचं अनुसरण करत असताना विद्यारण्य मुनींनी याचा विचार जीवनमुक्ती विवेक नामक ग्रंथामध्ये विस्ताराने केलाय. तिथे ते म्हणतात असं की अपरोक्ष ब्रह्मज्ञानानंतर सर्वच जीवनमुक्त होतील असं नाही, कारण जीवनमुक्ती काय त्याची व्याख्या त्याचा विचार करत असताना तसे सर्वत्र सापडत नाहीत, पाहता येत नाही, पाहिले जात नाहीत आणि योग वासिष्ठाने त्याच्यामध्ये भेद केलेला आहे. मग विदेहमुक्ती काय आणि जीवनमुक्ती काय, तर म्हणाले की ब्रह्मज्ञानानंतर सगळेच विदेहमुक्त आहेत, कारण त्यांना विगत देह न विद्यते. त्यांनी व्याख्या करत असताना म्हटलं की आता त्यांना नवीन जन्म नाही म्हणून ते विदेहमुक्त आहेत, आता त्यांना पुन्हा जन्म नाही, परंतु प्राप्त प्रारब्धाचा जो आवेग आहे त्या सुखदुःखांनाही दूर करायचं असेल तर काय, जी निरंकुशा तृप्ती आहे तिचा अनुभव करायचा असेल तर काय केलं पाहिजे. आणि मग तिथे त्यांनी सांगितलं की तत्वज्ञानाच्या प्राप्तीनंतर जर जीवनमुक्ती प्राप्त झाली नसेल तर मनोनाश आणि वासनाक्षय या दोघांचा अवलंब करावा लागतो. आचार्य इथे त्याच वासनाक्षयाकडे निर्देश करतायत. मागेही आपण ह्याचा विचार केला होता, आचार्यांनी मनोनाश वासनाक्षयाचा विचार सांगितला होता. त्यामुळे जीवनमुक्तीच्या सुखापासून आपल्याला दूर ठेवणारी ही जी वासना आहे तिला क्षीण केलं पाहिजे, नष्ट केलं पाहिजे.
मग मौन म्हणजे काय, म्हणून आपण मौनाकडे आलो. मौन म्हणजे कोणत्याही शब्दाचं उच्चारण न करणं, परंतु इथे आचार्यांना अपेक्षित अर्थ आहे तो म्हणजे निर्वासनात मौनात, वासना रहित करणारं जे मौन आहे. यामध्ये साध्य साधन भाव सांगता येऊ शकतो. कमी बोलल्याने, शब्दांचा अत्यंत जपून वापर केल्याने उलट आपण जाऊ. मनःपूतां वदेत वाणी दृष्टीपूतम समाचरेत, वस्त्रपूतम पिबेत जलम, शास्त्रपूतां वदेत वाणी. स्मरत नाही, पण तात्पर्य काय, शब्द जपून वापरावे म्हणाले. ह्याचं कारण असं, शब्दांच्या उत्पत्तीच्या पूर्वी जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मनाने चिंतन केलेलं आहे, विचार केलेला आहे आणि त्यातून ते शब्द निर्माण झालेले आहेत. आवाज येतोय, हरकत. तर त्यातून ते शब्द निर्माण झालेले. त्यामुळे ज्या वेळेला मन विचार करतं त्याचा अग्निशी, जाठराग्निशी संयोग होतो, त्याच्यामुळे वायू प्रेरित होतो, वायू प्रेरित झाल्यानंतर तो कंठाशी येतो आणि त्यानंतर तिकडे शब्द उत्पन्न होतात. ही सगळी ती प्रक्रिया आहे. शास्त्रांनी त्याचा विचार केलेला आहे. ज्यावेळेला आपण वाणीवरती नियंत्रण करतो त्यावेळेला वाणीवरती नियंत्रण निर्माण झाल्यानंतर अंततोगत्वा मन विचार करण्यास, वायफळ विचार करण्यास प्रवृत्त होत नाही, कारण त्याला तर आवश्यकता भासत नाही. अशा प्रकारे हळूहळू हळू ते मन आपलं आपल्या नियंत्रणात येतं. ते आलं पाहिजे, म्हणजे मौनाचा तो परिणाम झाला पाहिजे. नाहीतर ते शब्द इतर मार्गांनी आपण उत्पन्न करायला लागलो, प्रकट करायला लागलो, लिहून वगैरे दाखवायला लागलो, हातवारे करून दाखवायला लागलो तर काही परिणाम नाही, काही त्याचा उपयोग नाही. अशा प्रकारे जेव्हा ते मन हळूहळू शांत व्हायला लागतं, शुद्ध व्हायला लागतं, तेव्हा त्या मनामध्ये त्या वासना आता राहू शकत नाही.
त्यामुळे वाणीचं मौनही आवश्यक आहे, मनाचंही मौन आवश्यक आहे. योगस्य प्रथमद्वारं वांग निरोधो परिग्रहः, विवेक चूडामणीमध्येच मागे येऊन गेलं. वांग निरोधो परिग्रह, वाणीचा निरोध, परिग्रह, अपरिग्रह, अपरिग्रह हे दोन्ही आवश्यक आहे. त्यामुळे ज्याने आपल्या आत्मस्वरूपाला यथार्थतेने जाणलेलं आहे त्या ज्ञानीपुरुषासाठी वासनेचा नाश करणारं जे मौन आहे त्याच्याहून अत्यंत श्रेष्ठ, अधिक श्रेष्ठ असं कोणतंही मौन नाही. या मौनाने उत्तम सुखाची प्राप्ती होते. उत्तम सुखदायक दुसरं काही नाही. सुखकृत उत्तमम, परम सुखकृत उत्तमम न अस्ति, दुसरं काही नाहीये. त्यामुळे आत्मनिष्ठेद्वारे वासनारहित मौनाला धारण करून जीवनमुक्तीच्या अनुपमानंदाचा अनुभव कर, असा शिष्याला उपदेश गुरु करतायत. पुढे आता म्हणतायत 529, गच्छस्तिष्ठन् उपविशन् शयानो वान्यथापि वा यथेच्छया वसेद् विद्वान् आत्मा रामः सदा मुनिः. शिष्याला आचार्य सांगतायत, गुरु म्हणतायत, सदा आत्मा रामः मुनी, सदा आत्मा रामः मुनिः गच्छन् तिष्ठन् उपविशन् शयानः वा अन्यथापि, गच्छन् जाताना, रमण करताना, तिष्ठन उभं असताना, उपविशन बसलेला असताना, शयानः झोपलेला असताना, अन्यथापि वा किंवा इतर कोणत्याही अवस्थेमध्ये असताना, यथेच्छया वा वसेत, यथेच्छापूर्वक वसेत, राहतो, सुखपूर्वक निवास करतो.
सरळ अर्थ असा आहे, आत्माराम सदा आत्माराम आत्मस्वरूपाचं चिंतन करणारा जो मुनी आहे असा तो भ्रमण करत असताना, उभा असताना, बसलेला असताना, झोपलेला असताना किंवा अन्य कोणत्याही अवस्थेमध्ये असताना यथेच्छापूर्वक निवास करतो. जो नित्य आत्मस्वरूपामध्ये लीन आहे त्याला शरीराच्या बाह्यक्रिया कोणत्या होत आहेत त्याच्याशी त्याचं काही प्रयोजन नसतं. त्या ज्या काही शरीराच्या क्रिया आहेत त्या प्रारब्धानुसार होतच राहणार आहेत, त्या प्रारब्धानुसार होतच राहणार आहेत, त्यामुळे तो त्यांना तसंच होऊ देऊ राहतो, जशा होतील तशा. चालताना, फिरताना, उभं असताना, बसलेलं असताना, जागं असताना, झोपलेलं असताना, काही करत असताना त्या ठिकाणी त्याची कोणतीही प्रवृत्ती नसते. विधिनिषेधात्मक त्याला काही नसतं. तो यथेच्छापूर्वक निवास करतो जोपर्यंत प्रारब्धाचा नाश होत नाही. एक कथा सांगतात. एक साधू महात्मा होता, जटात होत्या, मोठी दाढी होती, रस्त्याने जात होता. रस्त्याने जाता जाता बाजूला एक भाजीवाला होता, दुकानदार होता. त्यांनी नमस्कार केला, नमस्कार साधू बाबा. हां, पुढे तो गेला. थोड्या वेळानं उलटा फिरला, काही पावलं गेला असेल, उलटा फिरला, परत येऊ लागला. परत येऊ लागल्यावरती ह्याने विचारलं, साधू बाबा कुठे जायचंय, काय झालं? म्हणाला काही नाही, परत चाललो. ह्याने विचारलं, तुम्ही आता इथे जात होता, 10 पावलं चालून काय गेलात, उलटे निघालात, काही हवंय का? तो म्हणतो काही नाही, जात होतो, छान वारा समोर नाही येत होता, आता वारा मागणं व्हायला लागल्यानंतर केस उडून तोंडावर यायला लागले, म्हणून आता उलटा वळून परत वाऱ्याच्या दिशेने चालू लागलोय. काही त्याला असंच पाहिजे, काही प्रयोजन नाही. यथेच्छसी त्या मांडुक्य उपनिषदामध्ये वर्णन केलं, चलाचल निकेतस्य यतिर्यादृच्छिको भवेत. चल अचल निकेत, हा जो संसार आहे चल अचल पदार्थांनी भरलेला, त्यामध्ये यती जीवनमुक्त महात्मा यादृच्छिको भवेत. यादृच्छिक, जशी इच्छा असेल त्याप्रमाणे रमण करतो, भ्रमण करतो, त्यामध्ये त्याला कुठेही प्रयोजन नसतं.
अजून आता आचार्य पुढे उपदेश करणार आहेत, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.